नमस्कार, Samarth recipe चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण प्रिमिक्स पासून गुलाब जामुन बनवणार आहोत. तर हे मी दोनशे ग्रॅमचं प्रिमिक्स घेतलं आहे. आणि दूध घेतले आहे आणि एक बाउल घेतला आहे. आता आपण ह्या बाउलमध्ये ओतून घेऊ. आणि आता आपल्याला याला मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं दूध लागेल तसंच ओतायचं आहे, एकदाचही टाकायचं नाही. एकदाच टाकल्यानंतर पीठ हे पातळ होऊ शकते, त्याच्यामुळं आपल्याला थोडं थोडंच घालायचं आहे आणि चांगलं मळून घ्यायचं आहे. तर पाहू शकता, मी घेतलेलं सर्व दूध मला इथे लागलेलं आहे. पाहू शकता, पीठ मळून झालं आहे. याला आता आपण रेस्टसाठी ठेवून देऊ बाजूला दहा मिनिटासाठी. तर आता आपण चासणी बनवून घेऊया. तर मी एक वाटी साखर टाकून घेतली, आता दुसरी टाकते. तर मी दोन वाट्या साखर घेतली आहे दोनशे ग्रॅम प्रीमिक्ससाठी आणि दोन वाट्या पाणी टाकणार आहे. आणि याला आता आपण साखर विरघळेपर्यंत शिजवून घ्यायचे. तर आता मी याच्यामध्ये वेलची घालते. तुम्ही पावडरही टाकू शकता, मी साबूतच टाकली आहे, तरीसुद्धा फ्लेवर येतो.
पाहू शकता पीठ आपलं भिजलं आहे व्यवस्थित असं आणि आपला पाक पण इकडे तयार झाला आहे आणि मी तेलही तापवायला ठेवली आहे कढाई. तर आता आपण गुलाबजामुन बनवून घेऊया. तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही बनवू शकता, छोटे मोठे. मी इथे थोडे मोठेच बनवत आहे. तर पाहू शकता तेल आपलं गरम झालेलं आहे. तेल आपल्याला कमी गॅसवरच तापून घ्यायचं आहे. आता आपण याला सोडून घेऊया. आणि आता आपण याला पलटी करून घेऊया. तर पाहू शकता किती छान कलर आलेला आहे. आलटून पलटून आपल्याला तळून घ्यायचे कमी गॅसवरच. आपला पाक पण इकडं तयार झालेला आहे. आता मी याला काढून डायरेक्ट पाकामध्येच टाकणार आहे. पाक आपल्याला जास्त गरमही नाही पाहिजे आणि जास्त थंडही नाही पाहिजे.
पाक आपल्याला थोडासा कोमट असेल तरीही चालेल. तर मी हा कोमट करून घेतलेला आहे पुन्हा एकदा. आणि मी आता टाकून घेते पाकामध्ये. पाहू शकता किती छान कलर आला आहे. तर आता जे राहिलेले होते ते सुद्धा आता मी टाकून घेते. तर पाहू शकता छान सेट झालेत. आता हे राहिलेले पण आपण त्याच्यामध्येच टाकून घेणार आहोत. तर पाहू शकता गुलाबजामुनला छान कलर यायला लागला. तर आपल्याला हे अलगदच हलवून घ्यायचे आहेत. जेवढा कमी गॅस असेल तेवढे गुलाबजामुनला कलरही छान येतो आणि तळतात पण चांगले. तर आता आपण हे पण काढून घेऊ आणि पाकामध्ये टाकून घेऊ.
तर पाहू शकता मी हलवून घेते एकदा, अलगद असं हलवून घ्यायचे जेणेकरून सर्व पाकामध्ये बुडतील. तर पाहू शकता किती छान कलर आलेला आहे. आणि आपण याला एक तास आता ठेवणार आहोत. तर पाहू शकता एक तासानंतर गुलाबजामुनला किती छान कलर आलेला आहे आणि रसरशीत असे गुलाबजामुन झालेले आहेत. तुम्हीसुद्धा आता रक्षाबंधन येत आहे तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. झटपट असे बनणारे गुलाबजामुन.